नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या प्रशिक्षणामध्ये आता सगळ्यांना माहित आहे की सध्या सरकारने पाच महिने कार्यकाळ हा वाढवून दिलेला आहे आणि काही ठिकाणी आता रुजू करून म्हणजे या प्रशिक्षणार्थ्यांना जॉईन करून घेण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. सगळ्यांना माहिती आहे. काही ठिकाणी या प्रोसेसमध्ये अजून थोडा वेळ लागत आहे, पण काही ठिकाणी आता या प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिने कार्यकाळ वाढवून देण्यासाठी जे प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला होता त्यांना पुन्हा एकदा रुजू करून घेण्यात येत आहे आणि काही प्रशिक्षणार्थ्यांना एप्रिल पर्यंत, एप्रिलच्या शेवटपर्यंत घेणार आहेत. अशा सगळ्या प्रशिक्षणार्थी जेवढ्या पण वेगवेगळ्या आस्थापनामध्ये महाराष्ट्रातील जेवढे पण जिल्हे आहे, छत्तीस जिल्हे, तर त्या छत्तीस जिल्ह्यातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना एप्रिल तीस एप्रिलच्या आधी सगळ्यांना रुजू करून घेण्यात आहे. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांना सध्या आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू आहे, तर ती आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस कशा पद्धतीने करायचं आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा आणि तो व्हिडिओ बघून तशा प्रकारे तुमची आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस करून घ्या, म्हणजे पुढील पेमेंटचा इश्यू तुम्हाला येणार नाही. आता बघा, याच्यामध्ये भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न होते आणि त्यांना अडचणी येत होत्या. जसं की त्यांचा शेवट डॉक्युमेंट ऍड करायचं तर किती एम बी पर्यंत, किती के बी पर्यंत ते डॉक्युमेंट कशा स्वरूपात ऍड करायचं हे त्यांना समजत नव्हतं. तर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन करताना जेव्हा शेवटचा डिक्लेरेशनच्या आधीचा जो कॉलम आहे डॉक्युमेंट, तुम्हाला कुठलाही तरी एक शाळा सोडण्याचा दाखला असो किंवा दहावी बारावी ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं जे पण झालंय त्याचं एक प्रूफ म्हणून सर्टिफिकेट असेल, कुठलाही तुम्ही डॉक्युमेंट लावू शकता. तर त्यासाठी तुम्हाला तिथं डॉक्युमेंट मध्ये टच करायचंय आणि सिलेक्ट करायचंय डॉक्युमेंट. ते वीस केबी चाळीस केबीच्या आत असं छोटं पाहिजे, तर ते तुम्हाला डॉक्युमेंट तिथं घ्यायचंय. डॉक्युमेंट तिथं अपलोड केल्यानंतर इथं तुम्हाला राईट साईडला एक ऍड डॉक्युमेंट म्हणून ऑप्शन येतं, तर त्या ऍड डॉक्युमेंट वर तुम्हाला क्लिक करायचंय. जसंही तुम्ही ऍड डॉक्युमेंट वर क्लिक करशाल त्यानंतर खाली अपडेट नाव आहे, त्या अपडेट नावावर क्लिक करायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने केलं तरच तुमचं ते सर्व अपडेट होईल, नाहीतर भरपूर सारे लोक डॉक्युमेंट अपलोड करतात आणि खाली डायरेक्ट अपडेट म्हणतात. असं केल्यानंतर त्यांचा तो फॉर्म अपलोड होत नाही, त्याचा फॉर्म सबमिट होत नाही. त्यामुळं सगळ्यांनी याची काळजी घ्या की पहिलं डॉक्युमेंट अपलोड करायचं, तिथं अपलोड केल्यानंतर ऍड डॉक्युमेंट म्हणायचं आणि त्याच्यानंतर अपडेट करायचं. ऍड डॉक्युमेंट म्हटल्यानंतर लोकांच्या मनामध्ये किंवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न येत होता की आम्हाला अजून एक डॉक्युमेंट तर ऍड करायचं नाही, त्यांनी एकच सांगितलेलं आहे, तर एक दुसरं ऍड करण्यासाठी ते ऑप्शन दिलेलं आहे का, असा प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये वाटतं. तर तसं नाहीये. तुम्ही अपलोड केल्यानंतर तिथं ऍड डॉक्युमेंट म्हणायचं आणि खाली अपलोड करायचं. अजून काही प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न होता की आमचा पस्तीस वय झालंय, जे पस्तीसच्या वर गेलेलो आहोत, तर आम्हाला पुढचं प्रशिक्षण भेटेल का? तर बघा, प्रशिक्षण मध्ये तुम्ही आधी जुळू रुजू झालेला आहे, म्हणजे ज्याही प्रशिक्षणार्थी जेवढे पण आहे, आता सहा महिने तुम्ही प्रशिक्षण केलंच, पण आता जे पाच महिने तुम्हाला वाढवून भेटलेलं आहे त्यासाठी सगळ्याच प्रशिक्षणार्थ्यांना ते करणं म्हणजे पुढची ती प्रोसेस आहे ते करायलाच पाहिजे असं काही नाहीये. जर तुम्हाला स्वतःहून सोडायचं असेल, तुमचं जर काही दुसऱ्या ठिकाणी काम झालं असेल किंवा अन्य काही कारण असेल, कारण काही राहू शकतात. जर तुम्हाला प्रशिक्षणार प्रशिक्षण सोडायचं असेल, जे पाच महिने कार्यकाळ आहे तो जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही स्वतः सोडू शकता, त्याबद्दल दुमत नाही. पण जर तुम्हाला प्रशिक्षण काळ जो पाच महिने वाढलेला आहे तो जर करायचा असेल तर ते त्यामध्ये कुठलीही हरकत नाहीये. तुम्हाला एप्रिल तीस पर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घेणार आहे आणि तुमचा कार्यकाळ तिथून पुढे पाच महिन्याचा तुम्हाला भेटणार आहे. आणि ज्याही लोकांचा आता मार्च तीस मार्चला जो कार्यकाळ आहे तो संपलेला असेल तर त्यांना तसंच कंटिन्यू पुढे पाच महिने ठेवणार आहे, त्यांना परत जॉईनिंग आणि परत तसं होणार नाहीये, कारण त्यांचं आता मार्च मध्ये संपलेलं आहे आणि आता एप्रिल मध्ये त्यांची परत एकदा जॉईनिंग वगैरे काही होणार नाही, त्यांना तसंच पुढे कंटिन्यू सुद्धा ठेवल्या जाणार आहे. तर प्रशिक्षणार्थ्यांना भरपूर सारे प्रश्न आहेत. आधार व्हेरिफिकेशन कोणी करायचं, तर आधार व्हेरिफिकेशन तुम्ही स्वतःही करू शकतात. जर स्वतःला जर तुम्हाला करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर आस्थापना पण करून घेईल. तुमच्या आस्थापनेनुसार बघा की तुमची आस्थापना करेल की तुम्हाला स्वतः करायचं आहे की. आता भरपूर सारे प्रशिक्षणार्थ्यांनी आधार ओटीपी येत नाहीये, सर आमचा आयडी येत नाहीये, तर त्यासाठी सगळ्यांना मी सल्ला देतो की आधार ओटीपी तुम्हाला जर येत नसेल तर तुम्हाला फॉरगेट पासवर्ड करायचा आहे. फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला एक ओटीपी येईल तुमच्या नंबरवर, तो ओटीपी तिथं टाकायचा आणि तुम्हाला एक नवीन पासवर्ड जनरेट करायचा. तुम्ही जसाही नवीन पासवर्ड जनरेट करशाल खाली सबमिट करायचं. तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला आता साइन अप करायचं आहे. साइन अप करायला तुम्हाला तुमचा आधार क्रमांक, तुमच्याकडे I D G असेल ते आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जो पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. जे बारकोड असतो दोन प्लस दोन काहीतरी असतं तर तो टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला साइन अप करायचा आहे. साइन अप केल्यानंतर तुमच्या समोर पाच टॅब ओपन होतील आणि ते तुम्हाला भरता येतील. ज्यांचाही ओटीपीचा प्रश्न होता तर तुम्ही आधार अपडेट वगैरे करून बघा, फॉरगेट पासवर्ड करून बघा, नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर अशा पद्धतीने ज्यांना फॉरगेट पासवर्ड ओटीपी येत नाही असे बरेचसे प्रश्न होते प्रशिक्षणार्थ्यांचे, तर ते प्रश्न नक्कीच तुमचे सुटतील. म्हणजे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही स्वतः आधार व्हेरिफिकेशन करताय तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्हाला येत नाहीये, तुमच्याकडून काही चुका झाल्या नाही पाहिजे, कारण तुमचा आधार क्रमांक बरोबर गेला पाहिजे, बँक पासबुक डिटेल वगैरे सर्व माहिती बरोबर त्यामध्ये सबमिट करा. डबल एकदा चेक करा, ते एडिट सुद्धा होतं, ते एडिट वगैरे करून बघा तुम्हाला जर काही चुकीचं वाटलं. आणि ज्याही प्रशिक्षणार्थ्यांना सूचना आलेली नाही आधार व्हेरिफिकेशन करायची, त्यांची स्वतः आस्थापना सुद्धा आधार व्हेरिफिकेशन करून घेईल. तर अशाच पद्धतीने सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना जो पाच महिने कार्यकाळ आहे तर तो नक्कीच वाढलेला आहे. पण हा लढा इथं संपलेला नाही. तुकाराम बाबा असतील, तांबे साहेब असतील, हरिभाऊ राठोड साहेब असतील, हे सगळेच अजून सुद्धा प्रयत्न करत आहेत. तर बघूया पुढे काय होत आहे आणि हे सरकार प्रशिक्षणार्थ्यांच्या जो पुढचा मार्ग आहे तो कशा पद्धतीने निर्णय देतील त्याकडे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं लक्ष तर लागलेलं आहेच. जो पाच महिने कार्यकाळ आहे अजून वाढून भेटलेला आहे, त्यामध्ये नक्कीच सरकार हे कशा पद्धतीने मार्ग काढतं, कशा पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न सोडवतं, त्याकडे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.